मंडळी, देवेन काय करता तर सगळ्यांनीच बघा.
मंडळी, तर आता मी बुजगावना केलेलं रेडी. दाखवू शक, दाखव दाखव. आणि त्याला मी आता कलर करतोय मस्तपैकी, एकदम जे एकदम असं एकदम भुताटकीसारखं दिसणार आहे. तर मी तसं कलर करतोय त्याला.
मंडळी, ह्याचं नाव असे आहे.
काय काय? कवट्या.
कवट्या.
याचं नाव मंडळी आम्ही कवट्या ठेवणार आहे. बघू शकता तुम्ही. अजून आता रेडी, थोडं थोड्या वेळाने रेडी होईल पूर्ण. मंडळी, हा बघा कवट्या पूर्ण रेडी होतोय थोड्याच वेळात. तर मंडळी, आता रात्रीचे वाजले आहेत करेक्ट 8 वाजून 11 मिनटं. संध्याकाळ झाली नाही, रात्र झाली आहे. तर पूर्ण झाला आहे आपला पूर्ण, म्हणजे कवट्या बनवत होतो मी, तो पूर्ण झालेला आहे आपला. दाखवतो तुम्हाला आता पूर्ण झालेला लुक काय येतो. बघू शकता मंडळी, कसा आहे आपला कवट्या. आपल्याला कमेंट करा आणि नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. असे नवनवीन व्हिडिओ मी टाकत राहणार.